बघा, 1280 रुपयाला घेतलेली साडी विकल्यानंतर शेकडा 20 तोटा झाला, तर ती साडी किती रुपयाला विकली असावी असा प्रश्न विचारला. अर्थात साडीची विक्री किंमत काय? व्यवहारामध्ये शेकडा 20 तोटा झाला. लेकरांनो लक्ष द्या, हा शेकडा 20 तोटा म्हणजेच 20% तोटा. आता या 20 टक्क्याची मांडणी अपूर्णांक स्वरूपात 20/100 अशी केल्या जाते. याला संक्षिप्त रूप देऊ. 20 एक 20, 20 पंच 100. नवरूप, नवा अपूर्णांक प्राप्त होतो, जो आपल्याला तोटा आणि खरेदीचं निर्देशन करतो. 1280 रुपयाला घेतलेली साडी विकल्यानंतर शेकडा 20 तोटा झाला. प्रश्न, ती साडी किती रुपयाला विकली असावी? प्रस्तुत वर्णनावरून साडीची विक्री किंमत काढायची. हे काय केलं सर? हे नवं स्वरूप, नवा अपूर्णांक 1/5 प्राप्त झाला. हा असं दर्शवतो की 1 हे गुणोत्तर व्यवहारातील तोट्याचं, 5 हे गुणोत्तर खरेदीचं. लक्ष द्या. मग विक्री किती? तोटा, खरेदी आणि इथं विक्री हे शब्द मांडू. तोट्याचं गुणोत्तर 1, खरेदीचं 5. व्यवहारामध्ये तोटा झाला, याचा अर्थ खरेदी किमतीतून हा तोटा 1 वजा करा, म्हणजे 5 वजा 1 ही वजाबाकी म्हणजे विक्रीचं गुणोत्तर आम्हाला 4 प्राप्त होते. या प्रस्तुत व्यवहारातलं प्रश्नामध्ये ती साडी किती रुपयाला विकली असावी? भाषा गुणोत्तराची, इथं गुणोत्तर, इथं रुपये किंवा रक्कम. खरेदीचं गुणोत्तर लेकरांनो 5 आहे आणि साडीची खरेदी किंमत 1280 आहे. प्रस्तुत व्यवहारामध्ये ती साडी किती रुपयास विकली माहीत नाही, मात्र विक्रीचं गुणोत्तर प्राप्त झालं 4. गुणोत्तर 5 म्हणजे जर 1280 तर गुणोत्तर 4 म्हणजे किती असा प्रश्न मनाशी करा. त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करत प्रश्नाची सोडवण. याचा अर्थ 4चा गुणाकार 1280 सोबत छेदस्थानी 5.
समोर हा प्रश्न मांडला तरी चालेल. हा भाग द्या. 5 दोन्ही 10, उरले 2 झाले 28, पाचा पाचा 25, उरले 3 झाले 30, पाच सक 30, म्हणजे 4 गुणीला 256 हा गुणाकार. 4 सक 24, 2 4 पंचवीस आणि 2 22, 2 4 दोन्ही 8 आणि 2 10, 1024 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. ती साडी किती रुपयाला विकली असावी सर? 1024 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे, शेकडा नफा, शेकडा तोटा ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.